नगर जिल्हा हा पूर्वी काँग्रेस, कम्युनिस्ट आणि त्यानंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. गेल्या 5-10 वर्षांपासून जिल्ह्यात भगवी लाट आली, तरीही अजित पवारांनी या जिल्ह्यावरील आपली पकड कायम ठेवली. गेल्या विधानसभेला 12 पैकी 4 आमदार निवडून आणत दादांनी जिल्ह्यावरील आपली पकड शाबूत असल्याचे दाखवून दिले. श्रीरामपूर विधानसभेत महायुतीच्या जागा वाटपाचा झोळ बाजूला ठेवला तर दादांनी 100च्या स्ट्राईक रेटने त्यांचे आमदार निवडून आणले होते. दादांचे नगरवर विशेष प्रेम होते. जन्मच नगर जिल्ह्यात झाला असल्याने व देवळाली प्रवरा हे आजोळ असल्याने अजितदादांनी या जिल्ह्यातील तरुण नेत्यांची अख्खी फळीच तयार केली होती. कसं होतं दादांचं नगरशी नातं, हाच विषय आज आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्हा काँग्रेस कम्युनिस्टांचा बालेकिल्ला, परंतु ज्येष्ठ नेते शरद पवारांनी या जिल्ह्यावर कित्येक वर्षे अधिराज्य गाजवले. 1999 मध्ये त्यांनी स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यावर जिल्ह्यातील विखे, थोरात, राजळे हे मातब्बर नेते वगळता इतर सर्वांनी त्यांच्यासोबत जाणे पसंत केले. हे नेते काँग्रेससोबतच राहिले. राष्ट्रवादी स्थापन झाल्यावर अकोल्याचे कैलासवासी मधुकरराव पिचड, यशवंतराव गडाख, दादा कळमकर, कैलासवासी शंकरराव कोल्हे, कैलासवासी दादा पाटील शेळके, बबनराव पाचपुते, रावसाहेब म्हस्के, अरुण पाटील कडू, भानुदास मुरकुटे, वसंतराव झावरे ही नेते मंडळी शरद पवारांसोबत गेली. त्यानंतर साधारणतः 2010 सालच्या आसपास अजित पवार हे राष्ट्रवादीतील दखलपात्र युवा नेते झाले. जिल्ह्यातील दुसरी फळी ही शरद पवारांपेक्षा अजित पवारांकडे जास्त आकर्षित झाली. या फळीत साहजिकच सहकारातील दिग्गज समजल्या जाणाऱ्या नेत्यांची मुले होती. शरद पवारांच्या समकालीन नेत्यांनी अजित पवारांवर जास्त विश्वास दाखवला नाही. साहेब एके साहेब असेच त्यांचे राजकारण राहिले. पिचड, गडाख, कळमकर, कोल्हे, पाचपुते, मुरकुटे या साहेबांच्या कार्यकर्त्यांसोबत अजित पवारांचे जास्त पटले नाही, परंतु त्यांनी कधीही या नेत्यांना त्रास दिला नाही. उलट पक्षी त्यांच्याकडून जे काही शक्य असेल ती मदत त्यांनी आवर्जून केली. त्याउलट नगर जिल्ह्यात युवा पिढी राजकारणात आणण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. त्यात राजीव राजळे, चंद्रशेखर घुले, सिद्धार्थ मुरकुटे, सुजित झावरे, आशुतोष काळे, संग्राम जगताप, डॉक्टर किरण लहामटे, राहुल जगताप, वैभव पिचड, घनश्याम शेलार आदी नेते होते. या नेत्यांना ताकद देण्यासोबतच अजितदादांनी या तरुण नेत्यांना घेत राष्ट्रवादी समांतर पद्धतीने वाढवली. शरद पवारांनी जसा नगर जिल्ह्यात जम बसविला होता, अगदी तसा जम अजित पवारांनीही बसवला. त्यामुळे 3-4 वर्षांपूर्वी जेव्हा राष्ट्रवादीच्या दोन फांगड्या झाल्या तेव्हा हीच नेते मंडळी अजित पवारांसोबत कायम राहिली. ती शरद पवारांसोबत गेलीच नाही. अजितदादांनी याच नेत्यांपैकी चौघांना पुन्हा 2024 मध्ये तिकीट देऊन निवडून आणले. त्यात पारनेरच्या काशीनाथ दाते या नव्या साथीदाराचाही समावेश होता. राजकीय धोका दिलेल्या खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा पराभव करण्यासाठी अजित पवारांनी पारनेरमध्ये दमदार सभा घेतली. सर्व लंके विरोधकांना एक केले. प्रशांत गायकवाड, विजय आवटी, सुजित झावरेंसारखे युवा कार्यकर्तेही अजितदादांच्या एका शब्दावर शांत राहिले. या सर्वांचा परिपाक म्हणून काशीनाथ दाते आमदार झाले.
राणी लंके यांचा पराभव करण्यासाठी त्यावेळी अजित पवारांनी तबर समजल्या जाणाऱ्या विखे कुटुंबाशीही जमवून घेतले. अजित पवारांना नगर जिल्ह्याचा चांगला अभ्यास होता. नगर जिल्ह्यात शरद पवारांचे विखे कुटुंबासोबत मतभेद होते, परंतु जिल्ह्यातील राजकारण ओळखून अजित पवारांनी हे मतभेद सोडून दिले. 2024ची विधानसभा, त्यानंतर नगरपालिका व त्यानंतर Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीतही अजित पवार गट याच विखे गटासोबत राहिला. या सर्व निवडणुकीत अजित पवारांनी आपल्या पक्षाची जादू कायम ठेवली. Ahilyanagar महानगरपालिकेत इतिहासात पहिल्यांदाच राष्ट्रवादी सगळ्यात मोठा पक्ष बनला. परंतु याच पालिकेच्या महापौर निवडीपूर्वीच अजित पवारांचे निधन झाले. अजित पवारांनी कायम सामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली. पारनेरचे आमदार काशीनाथ दाते, अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष मंजुषा गुंड यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना अजित पवारांनी मोठी साथ दिली. सामान्य कार्यकर्त्यांना पाठबळ देणारे दादा आज आपल्यात नाहीत, ही भावना या नेत्यांना अलोट दुःख देणारी ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.